द्या, आपल्याला 9 मुलांना तांदूळ वाटायचा आहे, 250 ग्रॅम आहे का नाही? मग किती तांदूळ लागेल? मग एका मुलाला 250 ग्रॅम, मग 9 मुलांना किती? मग एकावरून अनेकांची किंमत काढले का नाही आपण? एकावरून अनेकांची किंमत काय करावं लागणार?
गुणाकार.
हां, गुणाकार.
गुणाकार.
पहा बरं का, गुणाकार करावा लागेल. पहा आपण पाहूया. ताट बसतं बरं. पहा आपण आता प्रत्यक्ष फळ्यावर पाहूया. पहा आता इकडे लक्ष द्या. एका मुलाला किती वाटायचे तांदूळ? बोला पटकन. 9 वाटायचे का?
250.
250 ग्रॅम तांदूळ 9 मुलांना वाटायचं. म्हणजे प्रत्येकाला, म्हणजे 9 मुलाला आपल्या असं नाही त्यांनी दिले का 250 ग्रॅम एका मुलाला, मग असे 9 मुलं घ्यायचे आणि मग वाटे, असं देतील का गणित? ते आपल्याला अर्थ लावायचा असतो. 250 ग्रॅम तांदूळ, पहा 250 ग्रॅम तांदूळ किती मुलांना वाटायचं आहे?
9.
हा, 9 मुलांना वाटायचा आहे, बरोबर का नाही? मग काय करावं लागेल? बोल वेदांत, काय करावं लागेल?
गुणाकार.
बरोबर. कसं करणार? 250 गुणिले 9, म्हणजे 250 ग्रॅम तांदूळ 9 मुलांना वाटायचं.
9.
9 वेळा बेरीज करण्यापेक्षा काय सोपं?
गुणाकार.
गुणाकार. चला पहा, 9 0 येणार उत्तर ग्रॅम मध्ये. पहा, 9 5
45.
हातचाला 9 दुने हातच्या 4, 8 आणि 4, बरोबर पटकन 22.
4. 18. 22.
हातच्या वापरलं म्हणून फोडलं. पहा आता हे 2250 ग्रॅम म्हणजेच काय रे? सांगा बरं, सांगा.
2.25.
2 किलो 250 ग्रॅम. यालाच काय म्हणणार? 2 किलो हा किती किलो आहे? 250 म्हणजे किती किलो? किती 250 ग्रॅम म्हणजे किती किलो? बोला ना.
25.
हा बरोबर. किती?
पाव किलो.
पाव किलो, अर्धा किलो, पाऊण किलो, 1 किलो, बरोबर आहे का नाही? तुम्ही विसरले का काय ते? तर वाचावं लागेल. 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो. 2 किलो आणि पाव किलो किती किलो? काय म्हणणार याला? 2.25 किलो ग्रॅम, बरोबर? म्हणजे गणित काय पहा, 250 ग्रॅम तांदूळ 9 मुलांना वाटण्यासाठी, वाटलंय का? वाटण्यासाठी किती तांदूळ लागेल याचा आपल्याला अंदाज काढायचा आहे. 250 गुणिले 9. आता हेच गणित आपण इकडे तयार करूया. याच्यावरून घेतो पहा. आता पहा गणित असंच आहे, हेच 2.25 किलो. पहा आलेलं उत्तर 2.25 किलो आहे का? मग ते देतील 1.25 किलो, 2.25 किलो, 3.25 किलो, 4.25 किलो.
आहे का नाही? किंवा 2 किलो 250 ग्रॅम किंवा 2250 ग्रॅम. आता पण हेच गणित पहा, इकडे लक्ष द्या, नीट लक्ष द्या. पहा, प्रश्न असा आहे का 2.25 किलो तांदूळ, 2.25 किलो तांदूळ 9 मुलांना वाटल्यास, 9 मुलांना वाटल्यास प्रत्येकाला किती किंवा प्रत्येकाच्या वाट्याला किती तांदूळ मिळेल? प्रश्न झाला का नाही? 2.25 किलो, 2.25 किलो, इथे किलो, 2.25 किलो ग्रॅम, इथे किलोग्रॅम राहील. हा, 2.25 किलोग्रॅम तांदूळ 9 मुलांना वाटल्यास प्रत्येकाला किती तांदूळ मिळेल? मग असा प्रश्न असला आपण काय गोंधळून जाऊ का नाही?
प्रत्येकाने
प्रत्येकाला, हा इथं काय प्रत्येकाला, पहा प्रत्येक गोंधळून जाऊ का नाही? मग पहिल्यांदा आपल्याला काय काढावं लागेल? 2.25 किलो म्हणजे किती तांदूळ रे? 2.25 किलोग्रॅम म्हणजे किती तांदूळ सांगा बरं, कोण सांगतं? हा सांग वेदांत किंवा कोण?
2250 ग्रॅम.
2250 ग्रॅम. आता 9 मुलांना वाटल्यास, वाटायचंय. आता इथं वाटण्यासाठी म्हणजे देण्यासाठी वाटायचं आहे का नाही? 9 मुलांना एवढा वाटायचंय म्हणजे 250 ग्रॅम तांदूळ 9 मुलांना, प्रत्येकी 9 मुलांना वाटा असेल. ते मुद्दाम आहे ना आपल्याला पूर्ण कळेल अशी भाषा वापरत नाही. आता पण हा 2.25 किलो तांदूळ 9 मुलांना वाटल्यास प्रत्येकाला किती तांदूळ मिळेल? मग 9 मुलांना वाटल्यास प्रत्येकाच्या वाट्याला किती तांदूळ मिळेल? मग काय करावं लागेल? भागिले 9, 9 0 0 काय घेतला? बे नवे बे 9 दुने किती आले? 4. आता काय घेतला? बोला पटकन.
5
9 5
45.
5. आता काय घेतला? 9 0 पहा, एकाला किती मिळेल, प्रत्येकाला किती तांदूळ मिळेल? प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाला किती किती ग्रॅम मिळेल?
250.
लक्षात आलं का? हा, लक्षात आलं ना? ते कधी मुलांनी विचार केला पाहिजे, वाटायचंय का वाटलेला आहे, आहे का नाही? आता एक सोपं अजून एक गणित सांगतो मी वेगळं. पहा पहा, इकडे लक्ष द्या. पहा, अजून एक सोपं करून सांगतो तुम्हाला. पहा, आता मी इथं गणित लिहिली, प्रत्येकाला 5 चॉकलेट याप्रमाणे 9 मुलांना नाही सॉरी 10 मुलांना किती चॉकलेट लागतील? एकाला 5, मग 10 मुलांना मग काय करावं लागेल? एकतर 5 गुणिले 10, 10 5 50 किंवा 10 गुणिले 5 केले तरी 5 10 50. 5 चॉकलेट 10 मुलांना, 10 मुले 5 चॉकलेट, किती चॉकलेट लागतील? आलं लक्षात? इथं एकाला 5 द्यायचे, मग 10 मुलांना किती असा अर्थ लावायचा आहे. मग 50 चॉकलेट आहेत, 10 मुलांना वाटायचे, मग किती एका एकाला किती येतील सांगा बरं, सांगा.
5.
5 येतील. मग काय करावं लागेल? उत्तर कसं काढणार? समान भाग करणे म्हणजेच काय? भागाकार. 10 5 10 5
50.
काय आलं उत्तर?
5.
आहे का नाही? आपल्याला अंदाज लावता आला पाहिजे, गुणाकार करायचा का भागाकार करायचा. ओके, चला आता आपण घड्याळाचं गणित पाहूया. हा, चला वाचा पुढचं प्रश्न वाच वेदांत पटकन.
प्रश्न 14. खालील पैकी तास व मिनिट यांची बरोबर जोडी कोणती?
हा, आता बरोबर जोडी शोधायची आपल्याला. हे पहा, 4.5 तास, 1.25 तास, 2.75 तास, 3.5 तास असे त्यांनी मिनिटं दिलेली आहे. आता या ठिकाणी आपण पहा, एका तासाची मिनिटं केली, 2 तासाची, असं 10 तासाची मिनिटं आपण काढलीत. आपल्याला पटकन लक्ष द्यावं. मग अशा वेळेस काय करायचं? पाव तास म्हणजे किती मिनिटं? किती मिनिटं?
250.
कसं काय 250? मग असं कसं काय चुकतो? पाव तास म्हणजे किती मिनिटं? अर्धा तास म्हणजे किती मिनिटं?
30 मिनिट.
आणि 45 मिनिटं म्हणजे किती?
पाऊण तास. राहील लक्षात? पहा, हा पहा वेदन. आता काय होतं, हे शंभराचे भाग आहे. पाव 25, अर्धा 50, पाऊण 75. हजाराचे भाग, हजाराचा पाव भाग 250, अर्धा भाग 500, पाऊण भाग हा.
720.
आणि 60 मिनिटांचा पाव भाग काय येणार आहे? 15 मिनिटं. 60चा अर्धा भाग 30, पाऊण भाग 45.
20. 45.
आता पहा, 4 तास, 4 तास किती मिनिटं होतात?
240.
240. हे बरोबर आहे का? आपल्याला काय शोधायला सांगितलंय? बरोबर जोडी आहे का नाही? म्हणजे हे चूक आहे. इथे किती पाहिजे होते? 240 मिनिट. पुढं 2.75 तास. 2.75 तास म्हणजे किती तास पूर्ण आणि पाऊण तास? बोला पटकन, कोण सांगतं? किती तास पूर्ण नाही? बोला, कोण सांगतं? बोला पटकन, कोण सांगतं? हा सांग.
2 तास पूर्ण आणि 45 मिनिट.
मग 2 तास म्हणजे किती मिनिटं कोण सांगतं? तर 45 मिनिट. पटकन सांग तू.
120.
120
120.
आणि त्यात किती मिनिटं मिळवायची? 120 मिनिटं. बोला पटकन.
45.
हा मिळवा बरं, मग किती होतात?
45.
किती मिनिट होतात सांगा, कोण सांगतं? हा सांग.
165.
बरोबर. म्हणजे 2.75 तास म्हणजे किती मिनिटं होतात? हा 3 तास म्हणजे किती मिनिटं?
165.
180. आणि 2 तास म्हणजे?
120.
हा, मग आता 2.75 म्हणजे किती? 2 तास अधिक पाऊण तास. पाऊण तास त्याला काय म्हणतो आपण? 2.75, 2 तास पूर्ण आणि पाऊण तास आहे का नाही? मग 2 तासाची मिनिटे किती? 120. पाऊण तासाची 45. यांची बेरीज किती येते? 165. हे बरोबर आहे. पुढचं सव्वा तास. सव्वा तास म्हणजे किती तास आणि किती? कोण सांगतं? बोला पटकन. सव्वा तास बोला पटकन. नाही लक्षात येत? 1 तास आणि पाव तास विसरले काय? कागद दिलेली वाचत नाही काय? 1 तास आणि पाव तास. 1 तास अधिक पाव तास याला काय म्हणतो आपण? सव्वा तास. 1 तास म्हणजे किती मिनिट
7.
आणि पाव तास म्हणजे किती मिनिट? बोला पटकन.
15.
किती मिनिटं झाली?
75.
म्हणजे चुकलेलं आहे.
आता 3.5 तास म्हणजे किती तास आणि किती तास बोला पटकन, ते तरी सांगा पटकन. हा, किती तास?
3 तास आणि अर्धा तास.
हा,
3 तास आणि अर्धा तास.
3 तास पूर्ण आणि अर्धा तास. 3.5 तास म्हणजे हा
3 तास पूर्ण अर्धा तास.
3 तास आणि अर्धा. मग 3 तासाचे मिनिटे किती कोण सांगतं? हा हा सांग. हा,
180 मिनिटे. 80
180. आणि अर्ध्या तासाची किती? हा, मग 180 आणि 30 किती होतात पटकन?
30 मिनिटे.
दोन्ही दश हा 18च्या पुढं 3 मिळवायचे म्हणजे 18 दशक आणि 3 दशक 21 दशक.
200.
21 दशक म्हणजे 210. किती दशक झाले? 221 दशक म्हणजे 210. पहा, 3.5 तास म्हणजे 3 तास पूर्ण आणि अधिक अर्धा तास. ओके, 3 तास म्हणजे किती मिनिटं? 7 1 18, 180 मिनिटं. अर्धा तास म्हणजे 30 मिनिटं. आता पहा कशी बेरीज करायची. 180 शून्य आहे का नाही? कोण चालू झालं पहा, कोणत्या वेळेला चालू होत होतो? 8:30 आपोआप आहे ना? आलं लक्षात? पहा 180 आणि 30, 18च्या पुढे 3 मोजायचे. पूर्ण दशक आहे हे, पूर्ण 3 दशक आहे. हे पूर्ण किती दशक आहे? 18. शून्य असतात आहे का नाही? इथं बघ वेदांत, माझ्याकडे काय बघतो? इथं बघ ना, हे पूर्ण किती दशक आहेत?
18.
हे पूर्ण किती दशक आहेत?
3.
3. मग पूर्ण 3 दशक आणि 18 दशक किती झाले? 21 दशक. म्हणजे किती मिनिटं? म्हणजे ही माहिती बरोबर आहे. कोणती कोणती माहिती बरोबर आहे? माहिती ब आणि माहिती ड. पहा बरं कोणता पर्याय योग्य आहे?